या chiballला सुंदर जांभळ्या प्रकाशामध्ये बघायचंय. कल्पनेमधून या chiballवर ओम काढायचंय. त्रिशूल काढा, स्वस्तिक काढा. पूर्ण लक्ष देऊन ह्या chiballला बघायचंय. शिवशक्ती स्वरूप असलेला हा chiball आपल्या लोकांसाठी, त्याच्यावर काढायची आहेत रेकीची चिन्ह. चोकुरे काढा, अँटी क्लॉकवाईज चोकुरे चोकुरे चोकुरे. त्यानंतर कार्मिकचं चिन्ह काढायचंय, डिस्टन्सचं चिन्ह आपण ज्याला म्हणतो. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. संतुलनचं चिन्ह काढा, सेहेकी सेहेकी सेहेकी. त्यानंतर तुम्ही काढायचे हालूचं चिन्ह किंवा झोनारचं चिन्ह काढू शकता किंवा हार्थचं चिन्ह काढा. Hearth hearth hearth. मास्टरनी काढायचे पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. आता ह्या chiballमध्ये तुम्ही बघत आहात पूर्ण ओम रूपी शिवशक्ती, जिचे भरभरून आशीर्वाद आपल्या लोकांना मिळत आहेत. आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या आई वडील ज्यांच्यामुळे पवित्र मनुष्य योनी आपल्याला मिळाली आहे त्यांना बघायचे, त्यांना मनापासून डोकं टेकून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. त्यांच्या आशीर्वादामुळे, पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. आता ह्या chiballमध्ये बघायचंय आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती, आपली बहीण भावंड, रक्ताचे पवित्र नाते, कल्पना करा त्यांच्यापर्यंत ही वैश्विक शक्ती पोचत आहे. या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद आपल्या बहीण भावंडांपर्यंत जात आहेत.
आता ह्या chiballमध्ये आपल्या कुटुंबातील इतर व्यक्तींना बघा. आपले सासू सासरे, आपला आयुष्याचा जोडीदार, प्रत्येकापर्यंत ही शिवशक्ती, तिचे आशीर्वाद पोहोचत आहेत. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. या चांगल्या कर्मांद्वारे या शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. आता ह्या chiballमध्ये आपल्या मुलांना बघा, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. आपल्या आयुष्याचं ध्येय असलेली आपली मुलं, त्यांच्यापर्यंत हे आशीर्वाद पोहोचत आहेत, त्यांचे कल्याण होत आहे. आता आपले इतर नातेवाईक सगळ्यांना बघण्याचा प्रयत्न करा. आपले दीर नणंद, त्यांचे कुटुंबीय, बहीण भावंडांचे कुटुंबीय, प्रत्येकापर्यंत ही शक्ती पोहोचत आहे. प्रत्येकाबद्दल सातत्याने चांगले विचार, खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. ओमद्वारे. ओम आता या chiballमध्ये आपल्या पवित्र वास्तूला बघायचंय. या पवित्र वास्तूद्वारे आपली उत्तरोत्तर प्रगती होत आहे, तिचे खूप आभार मानायचे. आपल्या वास्तूमध्ये देवी अन्नपूर्णा विराजमान झालेल्या आहेत. भरभरून आपल्याकडनं अन्नदान होत आहे. शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्या वास्तूला मिळत आहेत. खूप आभार आपल्या पवित्र वास्तूचे. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या वास्तूमध्ये घडत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या वास्तूचे. प्रत्येक क्षणाला कल्पना करायची आहे, स्वस्तिक रूपी मंगलमय ऊर्जा घरभर फिरत आहे. त्याचबरोबर ओम रूपी त्रिशूल रूपी ऊर्जा आपल्या घरामधनं वाहत आहे. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्या घराला मिळत आहेत. खूप आभार आपल्या पवित्र वास्तूचे. वास्तू म्हणते तथास्तु. वास्तू आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. ओम रूपी स्वस्तिक रूपी त्रिशूल रूपी ऊर्जा घरभर वाहत आहे. आपली वास्तू एकदम सुरक्षित आहे. या वास्तूमध्ये प्रत्येक जण सुखी आहे, समाधानी आहे, तृप्त आहे. प्रत्येकाची छान प्रगती होत आहे. खूप आभार आपल्या पवित्र वास्तूचे प्रत्येक क्षणाला. सावकाश आपल्या कल्पनेमधून या chiballला वरपासून खालपर्यंत कव्हर करा, नमस्कार करा. प्रत्येकाचे खूप आभार.
प्रत्येकाचे कल्याण होत आहे. सातत्याने जेव्हा आपण सगळ्यांच्या कल्याणाचा विचार करत असतो, त्याद्वारे भरभरून ह्या शिवशक्तीचे, ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद सगळ्यात अगोदर आपल्यापर्यंत पोचत आहेत. फक्त चांगल्या भावना आणि चांगले विचार, सगळ्यांचे कल्याण होत आहे. या chiballला बघायचंय तुम्ही ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये. परत कव्हर करा या chiballला वरपासून खालपर्यंत. नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये या chiballला बघायचंय. शिवशक्ती स्वरूप असलेला हा chiball, या chiballला वरपासून खालपर्यंत कव्हर करा, नमस्कार करा.